गोपीचंद पडळकरने समग्र ख्रिस्ती समाजाला या महाराष्ट्रामध्ये टार्गेट केलेलं आहे आणि त्याच्यामुळे अल्पसंख्याकांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. धर्मगुरूला सुपारी जाहीर करण्याचं त्या ठिकाणी त्यांनी जे जाहीर केलं त्याच्यामुळे पूर्ण संतापाची लाट पसरलेली आहे. नगर असेल, जालना असेल, पुणे असेल, अशा अनेक ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा ख्रिश्चन समाजाचे मोठ्या प्रमाणात आंदोलन झालेले आहे. आता आम्ही मुंबईला आज आझाद मैदानावरती ख्रिश्चन समाजाचा मोठा एल्गार घेऊन आलो. इथं जर आजच्या आज न्याय नाही मिळाला, गोपीचंद पडळकरला जर अटक झाली नाही तर आम्ही दिल्लीला सुद्धा आंदोलन करू शकतो आणि आक्रमक पुणे पणे याचा असणारं एक उत्तर देण्याची भूमिका सुद्धा घेऊ शकतो. ही आमची भूमिका आहे. गृहमंत्र्यांनी तात्काळ दखल घ्यावी आणि या प्रवृत्तीला अटक करावी अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे आणि या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे.